नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात नारळी पौर्णिमा विशेष दूध न आटवता मस्त दाटसर नारळाची खीर कशी बनवायची. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अशी ही खीर बनवून तयार होते. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी 12 ते 15 बदाम गरम पाण्यामध्ये 5 मिनिटांसाठी भिजत ठेवलेले होते. खीर बनवण्यासाठी नारळाचा चव आपण वापरणार आहे. फक्त नारळाचा चव वापरून ही खीर बनवली तर खीर जास्त अशी मिळून आल्यासारखी वाटत नाही. ही खीर चांगली दाटसर होण्यासाठी, मिळून येण्यासाठी एक खास पेस्ट आपण वापरणार आहे. तर त्यासाठी सगळ्या बदामाची साल काढून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले. आता इथे मी 1 वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. यातला 1 चमचाभर चव मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. यामध्ये थोडंसं दूध घालायचं आणि याची एक पेस्ट बनवून घ्यायची. या पेस्टमुळे 3 फायदे होणार आहेत. या पेस्टमुळे खीर दाटसर बनेल, दूध आटवायची गरज लागणार नाही आणि तिसरी गोष्ट म्हणजे चवीला खीर अप्रतिम बनेल. आता एका जाड तळाच्या कढईमध्ये 1 चमचाभर तूप गरम करून घेतलं. यामध्ये उरलेला नारळाचा चव काढून घेतला. 1 वाटी नारळाचा चव या खिरीसाठी आपण वापरलेला आहे. तुपामध्ये हा चव आपल्याला अगदी थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. मंद आचेवरच सतत हलवत फक्त 1 मिनिटभर हा चव तुपामध्ये परतून घ्यायचा. याचा रंग बदलू द्यायचा नाही, थोडंसं मॉइश्चर यातलं निघालं पाहिजे. फक्त मिनिटभर परतून झाल्यानंतर यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घेतली. साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये सुरुवातीलाच आपण दूध घातलेलं नाही, कारण दूध आपण आटवत बसणार नाही. सुरुवातीलाच यामध्ये आपण साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर मंद आचेवरच 5 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे, नारळ ओला असल्यामुळे साखर त्यामध्ये चांगली मुरणार आहे आणि त्यामुळे या नारळाची गोडी आणखी वाढणार आहे आणि खीर खाताना फक्त असं ओलं खोबरं खाल्ल्यासारखं वाटणार नाही. 4 ते 5 मिनिटे परतून घेतल्यानंतर साखर या नारळाच्या चवमध्ये चांगली मुरलेली आहे. या स्टेजला यामध्ये त्याच वाटीने पाव वाटी मिल्क पावडर ॲड केली. मिल्क पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. याऐवजी दुधावरची सायसुद्धा नंतर वापरू शकता. मिल्क पावडर वापरल्यामुळे खिरीचा दाटसरपणा वाढतो आणि चवीला थोडीशी पेढ्यासारखी लागते आणि त्यामुळे लहान मुलंसुद्धा ही खीर खूप आवडीने खातील. मिल्क पावडर घातल्यानंतर फक्त काही सेकंद मंद आचेवरच परतून घेतलं. आता यामध्ये अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. दूध उकळून थंड झालेलं आहे. दूध घातल्यानंतर सगळ्या गोष्टी चांगल्या मिक्स करून घेतल्या. दूध आपल्याला अजिबात आटवून घ्यायचं नाही, फक्त याला एक उकळी काढून घ्यायची. 1 वाटी नारळाचा चव आणि अर्धा लिटर दुधापासून 5 ते 6 वाटी ही नारळाची खीर बनवून तयार होते. आता दुधाला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये थोडंसं केशर ॲड केलं. हे सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण केशरमुळे खिरीला रंग चांगला येतो. केशर घातल्यानंतर पुन्हा हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये बनवून घेतलेली पेस्ट ॲड केली. यामध्ये बदाम आहे, त्यामुळे खीर पौष्टिकही बनते आणि खिरीला चवसुद्धा अतिशय छान येते. महत्त्वाचं म्हणजे ही पेस्ट घातल्यानंतर लगेचच खिरीला चांगला दाटसरपणा येतो आणि ही पेस्ट जशी शिजत जाईल ना तसा दाटसरपणा आणखी वाढतो. पेस्ट घातल्यानंतर फक्त 5च मिनिटात हे आपण शिजवून घ्यायचं आहे. 5च मिनिटात खिरीला रंगसुद्धा चांगला येतो आणि मस्त दाटसरपणासुद्धा येतो.
तर हे पहा, मस्त याला क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे. आता यामध्ये बारीक करून घेतलेले ड्रायफ्रूट्स ॲड केले, थोडेसे पिस्ता आणि बदामाचे काप घेतलेले आहेत. अर्धा चमचा वेलची पूड ॲड केली आणि पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. तुम्ही पाहू शकता दूध न आटवता सुद्धा खिरीला मस्त दाटसरपणा आलेला आहे. जास्तीत जास्त 10 मिनिटेच ही कढई आपण गॅसवर ठेवलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता दूध न आटवता सुद्धा खिरीला चांगला दाटसरपणा सुद्धा आलाय, रंग सुद्धा चांगला आलेला आहे. पेस्ट बनवताना बदामासोबत नारळाचा चव सुद्धा घातलेला होता. त्याची पेस्ट बनवल्यामुळे नारळाचं दूध सुद्धा तयार झालं, ते सुद्धा यामध्ये गेलं आणि त्यामुळे खिरीला मस्त नारळाचा असा फ्लेवर मिळतो. गॅस बंद करून झाकण ठेवलं, फक्त 5 ते 6 मिनिटे थंड करून घेतली. थंड झाल्यानंतर आणखी थोडीशी घट्टसर बनते. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त नारळाची दाटसर अशी खीर तयार झालेली आहे. मिल्क पावडर वापरल्यामुळे पॅनच्या कडेला एक लेअर आल्यासारखा दिसतो, तो सुद्धा पळीच्या साह्याने काढून घ्यायचा, यामध्ये मिक्स करून घ्यायचा. मिल्क पावडरऐवजी दुधाची साय जरी वापरली तरी सुद्धा असाच लेअर येतो, तो सुद्धा खिरीमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. म्हणजे खीर थंड झाल्यानंतर खिरीला असं मस्त टेक्स्चर येतं. तुम्ही पाहू शकता नारळ आणि दूध वेगळं झाल्यासारखं वाटत नाही, खीर मस्त मिळून आलेली आहे. सगळ्या गोष्टी एकमेकांमध्ये चांगल्या मुरलेल्या आहेत आणि त्यामुळेच ही खीर चवीला अतिशय छान लागते. आता सणवार सुद्धा चालू झालेले आहेत, कोणत्याही सणांच्या दिवशी ही झटपट खीर बनवू शकता. सोमवारचा उपवास सोडताना सुद्धा ही खीर बनवू शकता, नैवेद्यासाठी सुद्धा बनवू शकता. महत्त्वाचं म्हणजे उपवासाला सुद्धा खाऊ शकता. चवीला अतिशय छान, लहान मुले तर ही खीर चाटून पुसून खातील. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा.